मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज प्रक्रिया सुरू झाली. मात्र सदर योजनेचं अनुदान मिळणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मात्र बुधवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झालाय आणि भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी कणकवली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.